बंद कर गाडी.
गाडी कडा काही उतार.
शिस्तीत शिस्तीत.
अरे पाय किती सरकता आहे तरी बुटा घातले म्हणून ठीक आहे.
अरे यार,
आता आपण उदेवाडी या बेस विलेजमध्ये चाललो आहे मित्रांनो. आणि इकडनं रस्त्याची अवस्था बघा, अजून आतमध्ये दहा किलोमीटर आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज माझ्या तुम्ही पाठीमागे बघू शकता बाईक आहेत आपल्या. तर आज आपण राईड करणार आहे आणि आपण आज चाललो आहे राजमाची किल्ल्यावरती. तर आज आपण कुठल्याही गव्हर्नमेंट व्हेकलने नाही तर आपली बाईक घेऊन चाललो आहे, कारण की किल्ला थोडा आतमध्ये आहे. तर बघू शकता इकडे अशा बाईक आहेत. तर आता आपण निघतोय. बोला गणपती बाप्पा. आता मित्रांनो पनवेल सोडून आम्ही जुन्या मुंबई पुणे हायवेला लागलेलो आहे आणि इथे थोडासा एक ब्रेक घेतलेला, थांबलो सगळेजण, पाणी वगैरे पितोय. आता थोडा थोडा पुढे जाऊन आपण नाश्त्यासाठी थांबू. नाश्ता कुठे करायचा रे?
नाश्ता करू आता पुढे जाऊन जरा.
खंडाळा.
नाश्ता सूरज गायकर कडून.
हा
हा.
तर बघू शकता आपल्यावर आज आहे अमेय शिंदे, ओमकार पाडावे, हा राजा आहे, प्रमोद आहे <laughs> आणि तिकडे एक ब्रेक चाललेला आहे. <laughs> दिसत असेल तर बघू शकता. आणि इकडे बघू शकता आज बायकरची खूपच गर्दी आहे आपल्या जुन्या मुंबई पुणे हायवेला. आता आपण मित्रांनो खंडाळा घाट चढतोय. थोडी ट्रॅफिक आहे घाटामध्ये. तुम्ही इकडचा व्ह्यू बघू शकता.
आता आपण मित्रांनो खंडाळा घाटामध्ये आणि इकडनं खालचा तुम्ही व्ह्यू बघू शकता मित्रांनो. आणि इकडे आपण किती सहा वाजता चालू केलेली रायडिंग आणि आता वाजलेत किती रे? आठ वाजले. आज अर्धा तास लेट आहे, कारण की आमची ही गाडी आहे ही चालू झालं झालं निघालं निघाला सकाळी बंद पडली होती, तर ती चालू करेपर्यंत अर्धा तास आमचा वाया गेला. त्यानंतर आम्ही सगळे निघालो. आता येऊन पोहोचलेलो खंडाळा घाटामध्ये. तर कसं वाटतं मित्रांनो?
मस्त मस्त मस्त.
इकडे ऋतिक आहे, इकडे ओमकार आहे. आता आपण पुढे जाऊया. नाश्ता केलेला नाही अजून. वरती एक घाट चढलो की बाजूला दुकान आहे, तिकडे जाऊन आपण नाश्ता करूया, बघूया. अरे चला, इथे फोटो काढत राहणार काय? हा हिरो आहे.
पहिल्यापासून सीन आहे.
इकडचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो. थोडंच पुढे आलो, मगाशी थांबलो तिथनं. आणि या इकडे तिकडे समोर आपल्याला दिसतंय मिसिंग लिंक बनतं नवीन हायवे. आणि इथे धुका बघू शकता, पूर्ण असं डोंगराकडे येतंय. आणि हा काय ट्रेनचा रस्ता आहे काय?
हा ट्रॅक आहे खंडाळा.
मगाशी आपण फोटो काढत होतो तेव्हा पूर्ण असं क्लीन वातावरण होतं. आता इकडचं वातावरण बघू शकता मित्रांनो, पूर्ण धुका पसरलं सगळीकडे. आता इकडे थोडं कमी झाला. टाइमलॅप्स आता आपण काढला, टाइमलॅप्समध्ये तुम्ही बघू शकाल की पूर्ण सगळीकडे धुकं होतं. आता थोडं कमी झालं आहे आणि समोरचा व्ह्यू पुन्हा एकदा दिसायला लागलाय. आणि हे इकडे पूर्ण आपली मित्र मस्ती करताना, ए राजा, तिथे खंडाळ्यामध्ये थांबलेलो आम्ही नाश्ता करायला. बघू शकता इकडे मिसळ पाव आणि कांदा भाजी मागवली होती, कांदा भाजी तर संपलेली आहे. आता मिसळ आली आमची, बघू शकता मस्त अशी.
डायलॉग मार तुझा तो, आता मारला तो
काय सगळ्या बोले नाही नाही नाही, क्वालिटी आणि क्वांटिटी यायलाच लागतंय. हॉटेल हॉटेल साठे मिसळ
नाच करते काय.
नाच करते काय?
आता आपण उदेवाडी या बेस विलेजमध्ये चाललो आहे मित्रांनो. आणि इकडनं रस्त्याची अवस्था बघा, अजून आतमध्ये दहा किलोमीटर आहे, दहा किलोमीटर आतमध्ये अजून जायचं आहे. पूर्ण चिखल आहे रस्त्याला, फुल ऑफरोडिंग आहे. आणि ती बघा आपली गाडी पुढे सरकलेली आहे. बाजूने आण, अजून बाजूने आण, सरळ कर, सरळ करा, सरळ कर, बाहेर नको आणू, बाहेर चिखल आहे. इथून आता आपण आलो मित्रांनो आणि इकडे बघू शकता इथे एक बॅनर लागले राजमाची या साईडला, डाव्या साईडला आहे आणि उजव्या साईडला उदेवाडी गाव आहे, ते दोन किलोमीटर आहे. तर इकडे जाणारा रस्ता चांगला आहे आणि राजमाची माचीकडे जाणारा रस्ता अजूनसुद्धा पाच किलोमीटर ऑफरोडिंग आहे. बघू शकता आता तुम्ही टू व्हीलरने येत आहे तर टू व्हीलर घेऊन येऊ नका, <laughs> फुल वाट लागते. आणि ही बघा आता पाठीमागून कसली फास्ट गाडी आली, कुठे चालली, इकडे चालला. तर इकडनं आता आपल्याला सरळ इकडे जायचं आहे असं राजमाचीच्या पायथ्याजवळ. मध्ये मध्ये तर खूपच जाम माती चिखल झालेला आहे, त्यामुळे गाड्या आणताना थोडा प्रॉब्लेम होतोय. इकडनं इकडनं ना, चल मस्त आली.
काय खतरनाक रस्ता आहे.
थांब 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 थांब,
माझी पण तीच गत आहे आता.
हे बघा हे बघा, बंद कर गाडी.
गाडी शिवाय टाकेल, उचल. थांब मी उचलतो.
अरे ती गाडी गेली, ही पाडलीस तू.
अरे त्याचा जर टायर फिरतायत, पुढचा टायर फिरतोय त्याचा. घे जरा त्यासाठी.
या
चालत नाही.
डॅमेज नको रे गाडीला.
थांब, स्टँड लावतो. हे इकडे लोक आहेत, इकडे काय पॉईंट आहे काय?
अरे गाडी आली की अशी अशी खाली येते.
हळू घे ना पाय.
तो बघ, तो बघ, तो पण
अरे पाय किती सरकता घातल्यात म्हणून ठीक आहे.
नको न्यायचंय पुढे नाही चालत नाही पुढे.
शिस्तीत शिस्तीत. ओम्या साईडला घे.
या ठिकाणी बघू शकता मित्र, आता थोडंसंच राहिलं. आपल्या समोर किल्ले दिसत आहेत. मगाशी तिकडे ओपन जागा होती, तिकडनं किल्ले दिसत होते. थोडं पुढे जायचं आहे अजून आपल्याला. आणि इकडनं उतारावरती आता परत ऑफरोडिंग, पूर्ण चिखल, आरामशीर आलेल्या आहेत गाड्या.
भैया आम्हाला फेमस करू नको राव.
<laughs> सर आले. आता आपण मित्रांनो थोडं पायथ्यापासून थोडंच लांब आहे. हे बघा, हा इथे किल्ला दिसतोय आपल्याला. हे दोन बालेकिल्ले, इकडे आणि इकडे. हे दोन बालेकिल्ल्याचं पुढे जाऊन मी सांगतोच तुम्हाला. आणि आता हे बघू शकता इथे इथे आम्ही गाड्या लावतोय कारण की इथे थोडी ओपन जागा आहे आणि थोडंच राहिलेलं आहे. ही जी हा जो डोंगर दिसतोय इकडनं तिथून पुढे टर्न मारला की वरती चढायला आपल्याला सुरुवात करायची. तर त्यामुळे अजून पुढे बघू शकता जाम चिखल आहे, त्यामुळे इथेच गाड्या लावायचा आम्ही विचार केला आहे. तर इथे लावले सुद्धा गाडी. आता त्यावरती पण गवतात गाडी लावताना स्लीप होते. तर रस्ता खूप बेकार आहे, जाम मजा येते ऑफरिंग ऑफरोडिंगसाठी. का बघू शकता तुम्ही आता इथे. आणि आता आपण थोड्याच वेळात किल्ल्यावरती चढायला सुरुवात करणार आहे. हा इकडे आपला प्रसाद. हा आता अशी गाडी चालवतोय, स्लीप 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 होत होत गाडी स्लीप होते तरी पण चालू ठेवते चालू ठेवते, पण पडत नाही आहे. राजा पडला, राजा थोडा पडला म्हणजे अशी गाडी सोडली थोडी, स्लीप होत होते म्हणून.
हाईट कमी असल्यामुळे.
हां, तर इकडे वरून पाणी येणारं, खाली पडते, आवाज येतो मस्त सुंदर असा. आणि तिकडनं तुम्हाला रेलिंग दिसत असेल समोर, असंच आपल्याला सरळ पुढे जायचं थोडं आणि तिकडनं असं वरती चढायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, इकडनं आपण आलो, इकडनं बाईक येतात इथनं. आणि इकडे तुम्हाला पाठीमागे हॉटेल दिसत असतील, इथे हॉटेल आहेत. आणि तिकडनंच आपल्याला इकडनं आपण आलो आहे तर इकडे वरतीच वरच्या साईडला जायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता राजमाची उधेवाडी असं बोर्ड लागलेलं आहे इथे. आणि इथनं आता आपल्याला इथून पायऱ्या चढायच्या आहेत त्या समोरच्या. आणि समोरनं तुम्हाला बघू शकता दगडांमध्ये अशा कोरलेल्या पॅच पॅचमध्ये अशी वाट बनवलेली आहे वरती जाण्यासाठी. थोडंच वरती चालून आल्यानंतर आपल्याला इथे एक गुफा दिसते, बघू शकता कातळामध्ये कोरलेले पूर्ण पाणी आहे इथे आतमध्ये. आवाज बघा घुमतोय, पूर्ण पाणी भरलं आणि हे पाणी पिऊ शकता बाहेर, कारण अंधारात पण स्वच्छ आहे दिसतंय पाणी, बाहेर उजेड पडतंय, पूर्ण खालचा तळ दिसतोय, तेवढं स्वच्छ पाणी आहे. या साईडला पण पाणीच आहे. दोन गुफा आहेत इकडे मोठ्या मोठ्या, आणि इथे सुद्धा आहे. ह्याचाच पार्टिशन असू शकतं इथे, किंवा इथे इथे पाणी नाही पण.
स्विमिंग पूल बनवले त्या त्या काळातला स्विमिंग पूल.
इथे काही माहिती दिलेली आहे, वाचू शकता तुम्ही. आणि हे मला वाटतं हे कचरा टाका, हां इथे बघू शकता, इथे तुमच्या प्लॅस्टिकच्या बॉटल काय असतील त्या इथे जमा करू शकता तुम्ही. इकडे आजूबाजूचा परिसर घाण करू नका, त्यासाठी असे वन विभागामार्फत असे कुंडा बनवलेले आहेत जिथे तुम्ही कचरा टाकू शकता. आणि हा रस्ता बघू शकता किती सुंदर आहे, मस्त असा जंगलातून. बारा वाजता चढायला सुरू केले. सकाळी आम्ही किती सहा वाजता निघालो, सहा वाजता निघालो, पण खंडाळ्यामध्ये थोडा टाइमपास झाला, फोटो विटो काढला, व्ह्यू भारी होता म्हणून तिकडे, त्यामुळे आपला टाइमपास झाला तिथे. आणि आता आलो आहे, रस्ता खूप सुंदर आहे, बघू शकता. अजून थोडं वरती चढायचं आपल्याला की आपण दोन किल्ल्यांच्या खिंडीमध्ये जाऊन पोचू. हां, तुम्हाला ते सांगायचं राहिलं की हा एकमेव असा किल्ला आहे की जो ज्या किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत, ज्यांची नावं आहेत श्रीवर्धन आणि मनोरंजन. एकमेव असा किल्ला आहे हा. तर आता वरती जाऊन आपण दोन्ही बालेकिल्ले आपण एक्सप्लोअर करणार आहोत. सह्याद्रीच्या लोणावळा खंडाळापासून निघणाऱ्या डोंगररांगेमुळे निर्माण झालेला परिसर उल्हास नदीचे खोरे म्हणून ओळखला जातो. याच परिसरातून उल्हास नदी उगम पावते. याच उल्हास नदीच्या खोऱ्यांच्या प्रदेशात मुंबई पुणे लोहमार्गावर लोणावळ्याच्या वायव्येस पंधरा किलोमीटर अंतरावर राजमाची किल्ला वसलेला आहे. पाच दहा मिनटं वरती चढून आल्यावरती आपण येऊन पोचतो भैरवाच्या खिंडीमध्ये. तर ही आहे भैरवाची खिंड. याला भैरवाची खिंड का म्हणतात, कारण की या खिंडीमध्ये भैरवाचं कालभैरवाचं इथे मंदिर आहे. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की यातली कालभैरवाची जी मूर्ती आहे ती श्री शंभूराजे, छत्रपती शंभूराजे आणि पहिले बाजीराव पेशवे यांनी इथे भेट म्हणून दिलेली कालभैरवाची मूर्त, अशी इथली एक असं इथे मानलं जातं. तर आता हे काही आतमध्ये इथे मंदिराचा डोर तर बंद आहे. तर आता इथे बाहेरचा वास्तू बघू शकता मंदिराच्या, घोडा आहे तिथे जो, आणि इकडनं वरती जायला रस्ता आहे आपल्याला. पहिले आपण श्रीवर्धनकडे जाणार आहे आणि त्यानंतर मंदिराच्या मागून इकडे मनोरंजनकडे जायला रस्ता आहे. तर अगोदर आपण श्रीवर्धनवरती जाऊया. जो किल्ल्याचा दोन बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनोरंजन. तर पाऊस बघू शकता, जोरात असा आलेला आहे पाऊस.
आणि पावसाची मजा घेताना आम्ही.
पाऊस एन्जॉय वातावरण वाटतंय.
इथे बघू शकता प्रॉपर अशा पायऱ्या चालू झाल्या आहेत, मोठ्या आहेत थोड्या. कल्याण, नालासोपारा ही प्राचीन काळातील मोठी व्यापारी बंदरे. या बंदरापासून बोरघाटामार्गे पुण्याकडे जाणारा मार्ग हा पुरातन व्यापारी मार्ग, जसा नाणेघाट तसा बोरघाट. त्यामुळे या मार्गावरूनही मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. या व्यापारी मार्गाचे नियंत्रण करण्यासाठी शिवाय जकात वसुलीसाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर असणाऱ्या किल्ल्यांचा उपयोग केला जात असे. यापैकी सर्वात प्रमुख किल्ले म्हणजे राजमाची.
तर इकडे बघू शकता मित्रांनो, तिथे पायऱ्या संपल्यात आणि इकडनं अशा दगडा दगडातून वाट सुरू झालेली आहे. आणि ही वरती आपल्याला तटबंदी दिसते किल्ल्याची आणि तिकडे बुरुज आहे. इकडनं थोडं वर चढून आल्यावरती आपण इथे बघू शकता, या इथे कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला लागलेल्या आहेत. पूर्ण कातळ करून ह्या पायऱ्या कोरलेल्या आहेत. आणि खाली बघू शकता इकडे दरी आहे, तर इथून जाताना नीट जायचं. या इथे सुद्धा बघू शकता मित्रांनो, इकडनं थोडा स्लिपरी पॅच आहे, थोडं बाजूबाजूनेच यायचं आहे. आणि हा पॅच आपण कंप्लीट केला की आपण जाऊन पोचतो किल्ल्याच्या महादरवाजाजवळ. तर आता आपण आलो आहे या गडाच्या महादरवाजाजवळ. या ठिकाणी इथे बघू शकता फलक लावलेला आहे, मुख्य दरवाजा पहारेकरांच्या देवडा. तर इथून आता आपण महादरवाजामध्ये प्रवेश करणार आहे. या इथे बघू शकता हा थोडा भग्नावस्थेत असलेला महादरवाजा इथे, इकडनं गडामध्ये प्रवेश होतो. आणि इकडनं त्या काळी गडा दरवाजाला लॉक करण्यासाठी जी सिस्टीम होती ती इथे आहे. आणि इथे आपल्या मावळ्यांना पहारे करायसाठी बसण्यासाठी इथे देवडा असावे. इकडनं आपण महादरवाजाजवळनं वरती आलो चढून, इथून चढून इथून या ठिकाणाहून इथे ही जे बाजूने तटबंदी आहे तिथे वरती जाण्यासाठी रस्ता आहे. आणि तिकडनं खालूनसुद्धा तिथे बघू शकता त्या असं तिथे त्या ठिकाणी पायऱ्या आहेत वरती तिथे जाण्यासाठी. तर इथे असं वरती जाऊ शकता आणि त्या बाजूला सुद्धा जाऊ शकता, तिकडे वरती त्या तिकडे बघू शकता. आणि आता इथून आपण या ठिकाणी असं त्या बुरुजावरती जाणार आहे जो आपल्याला सर्वात टॉपला दिसतोय श्रीवर्धन किल्ल्याचा. वरती चढून आलो की आपल्याला इथे बघू शकता, इथे थोडा आराम करतात. आणि आराम करण्यासाठी इतकं काय चढले तर नाहीत, पण आराम करतात. इथे आपण बघू शकतो हे दोन पाण्याचे टाके आहेत, खूप मोठी टाके आहेत. ते टाकं पूर्ण भरलं आता पावसाने आणि ते ओव्हरफ्लो झालं की तिकडचं पाणी या टाक्यामध्ये पडतं. तिथून बघू शकता, तिथून त्याला वाट केली आहे, तिकडनं पाणी हळूहळू आता हे ओव्हरफ्लो झालं आहे म्हणजे खूप भरलेलं आहे, तर तिकडनं थोडं थोडं पाणी या टाक्यामध्ये भरतं आहे. अजून थोडा पाऊस झाला की हे टाकंसुद्धा भरून जाईल. इथे मित्रांनो आता वारा बघू शकता किती सुटला, आवाज येतो की नाही माहिती नाही, पण आता आम्ही जवळजवळ याच ठिकाणी जे टाके दाखवले तिथे आम्ही एक दीड तास टाइमपास केला आहे फोटो व्हिडिओ काढण्यामध्ये. आणि आता वाजलेत सव्वा एक वाजले, सव्वा एक हे बघू शकतो बघू शकता सव्वा एक वाजलाय. आणि आता आपण चाललो या बुरुजाकडे. या बुरुजावरनं सुद्धा आपल्याला थोडं खाली उतरायचं आहे दुसऱ्या बुरुजाकडे. तिकडनं आपल्याला कातळधर वॉटरफॉलचा जो व्ह्यू दिसतो तो बघायचा आहे. तर आता आपण चाललोय वरती मस्त.
पाऊस सुद्धा आलाय पुन्हा एकदा. आणि धुकं बघू शकता खाली, बघ धुकं बघू शकता, इथे धुक्याची पूर्ण चादर पसरली आहे. इकडे धुकं नाही, पण जिथे तिथे दरी आहे तिथे पूर्ण धुकं साठलेलं आहे. आणि समोरच्या डोंगरावरती तुम्ही बघत बघाल तर तिकडे ऊन पडलेलं आहे. हा आहे मित्रांनो सह्याद्रीतला मस्त असा सुंदर निसर्गरम्य निसर्ग बघू शकता. समोर ऊन आहे, इकडे धुकं आहे, इथे पाऊस पडतोय. तर वर जाता जाता आपल्याला इथे एक गुफा दिसते आणि ही प्रॉपर अशी गुफा आहे, बघू शकता. इथे दरवाजा वगैरे असा एकदम तुटलेला अवस्थेत नाही आतमध्ये जाण्यासाठी. तर आता आपण हे बाहेरूनच बघतोय, कारण की आतमध्ये अशी रूम टाईप आहे. आणि इथे एक आजोबांनी स्टॉल लावलेला आहे, लिंबू पाणी, काकडी वगैरे आहे, पाण्याची बॉटल तुम्हाला इथे मिळू शकते. आणि हे बघू शकता कसलं घर, एवढं पूर्ण दगड करून हा या रूम बनवला इथे दोन किल्ल्यावरती. तर या ठिकाणी आता मित्रांनो इथे बुरुज आहे वरती, पहिला बुरुज आणि दुसरा बुरुज या ठिकाणी खाली आहे या साईडला. तर आपण खाली जाऊया आणि तिकडनं कातलधर वॉटरफॉलचा व्ह्यू दिसतो, इथून सुद्धा दिसतोय पण तिकडनं थोडा जवळ दिसेल. आणि त्याच्या आधी इथे असं आहे की मंदिरासारखं आहे काहीतरी छोटंसं. तर हे आता काय आपल्याला अंदाज नाही. आणि पाठीमागे सुद्धा इथे या दगडामध्ये शिल्प असावं, पण ते आता कालांतराने नाहीसं झालं या दगडावरनं. आणि त्याच्याच समोर बरोबर इथे एक पाण्याचा टाका आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे, पिऊ शकता तुम्ही, एकदम क्लिअर पाणी बघू शकता. वरचा थोडासा गाळ बाजूला करून तुम्ही पाणी पिऊ शकता.
Pure natural.
किल्ल्याचा भौगोलिकदृष्ट्या विचार केल्यास आपल्या असे लक्षात येईल की राजमाचीच्या एका बाजूस पवनमावळ प्रांतातील तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर तर एका बाजूस पेठ, भीमाशंकर, ढाकचा किल्ला, गोरखगड, सिद्धगड, चंदेरी असा सर्व परिसर नजरेस पडतो. त्यामुळे हा किल्ला म्हणजे लष्करीदृष्ट्या एक प्रमुख ठाणं असलं पाहिजे. किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत. हे दोन बालेकिल्ले म्हणजे दोन स्वतंत्र किल्ले असेच होय. त्या आतमध्ये महादेवाचे एक पिंड आहे. तर हे मंदिर असावं पुरातन काळातलं. आता वरती तर काही नाही, भग्न अवस्थेत आहे. आतमध्ये एक पिंड आहे आणि इकडनं आपण बुरुजाच्या सर्वोच्च माथ्यावर जातो, जो श्रीवर्धन किल्ल्यावरील सर्वोच्च उंचावरील म्हणजे उंचावरील हा सर्वात बुरुज आहे.
खाली एक कडा आहे ना, Bro found new spot.
इथे एक बॅनर लागलेला आहे, वास्तूंचे अवशेष, श्रीदुर्ग राजमाची. तर इकडे आपण वरती आलो तर आपल्याला इथे काही वास्तू दिसतील, या बघू शकता. भग्न अवस्थेतील या वास्तू आहेत.
आणि इथे हे भगवा झेंडा आपला लावण्यासाठी ही जागा आहे. आणि हा आहे आपला पुढे बुरुज. तर आपण आता मगाशी तिथे होतो आणि हा दरवाजा उचललेला बुरुज आहे. आणि इकडे आपल्याला खाली गडावरचा संपूर्ण हा गड दिसतोय. खाली त्या बाजूला पाण्याचा टाका दिसतोय, पण तिथे जायसाठी रस्ता मला दिसत नाही. आणि तिकडे सुद्धा या साईडला ढासळलेली तटबंदी दिसते किल्ल्याची आणि त्या टोकाला एक बुरुज आहे समोर. तर आता आपण आणि हा आपल्या समोर तुम्ही बघू शकता मन मनोरंजन बालेकिल्ला, राजमाची किल्ल्याचा हा मनोरंजन बालेकिल्ला. आणि आता जो आपण उभा आहे तो श्रीवर्धन. आणि इकडनं समोर आपला आजूबाजूचा पूर्ण परिसर दिसतो, बघू शकता. इकडे या साईडला डॅम आहे, इकडनं पूर्ण हा घाटमाथा दिसतोय. तर आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत होता. तर या बाजूला सुद्धा आपल्याला इकडे ड्यूक नोस, खंडाळा, लोणावळा आणि इकडची वरची घाटरांग आपल्याला दिसते इकडनं. आता आपण खालच्या साईडला जो कातळधर वॉटरफॉल दिसतो तिकडच्या बुरुजावरती चाललेलो आहे. आणि त्या बुरुजावरती उतरताना आपल्याला अजून एक पाण्याचा टाका दिसलेला आहे. हे इकडे बघू शकता, मोठी मोठी पाण्याची टाकी आहेत, अशी छोटी पण नाही. बघू शकता इतकं मोठं पाण्याचं टाका आहे पूर्ण. ह्यातलं पाणीसुद्धा स्वच्छ आहे, मस्त पिऊ शकता. आणि इकडे जर येत आहे तर पाण्यामध्ये हात वगैरे आतमध्ये धुवू नका, पाणी बाहेर काढा. हात धुवायचे तर बाहेर काढा आणि हात धुवा, आणि पाण्यामध्ये पाय टाकून बसू नका, कारण की आपण जे Trekkers येतात तर ते येथील पाणी पि पितात, त्यामुळे पाय वगैरे टाकून टाक्यांमध्ये बसू नका इकडे. तर आता इथून खालचा व्ह्यू बघू शकता, इकडनंच असा भारी असा व्ह्यू दिसायला सुरुवात झालेली आहे. तो तिकडे आपल्याला कातळधर वॉटरफॉल दिसतोय. आता त्या पॉईंटवरनं जाऊन आपण एकदम जवळनं असा व्ह्यू घेऊया त्याचा. राजमाची हा किल्ला साधारणतः दोन हजार पाचशे वर्षापूर्वीचा असावा. राजमाची किल्ल्यास पूर्वी कोकणचा दरवाजा असे संबोधण्यात येत असे. कल्याणच्या सोळाशे सत्तावन्नच्या स्वारीनंतर त्याच वर्षी शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील राजमाची, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर असे किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतचा सर्व प्रदेशावर शिवशाहीचे वर्चस्व प्रस्थापित झाले. तर हा बुरुज बघू शकता मित्रांनो. आता आपण इकडनं या बुरुजावरनं आपल्या कातळधाराचा पूर्ण सुंदर असा व्ह्यू दिसतोय. खाली बघ बघू शकता हा कातळधार वॉटरफॉल आहे, सुंदर असा व्ह्यू आहे. आणि इकडे आपल्या खाली इकडनं आपण आलो या साईडने, तर इकडनं या बुरुजावरनं बघू शकता इथे खाली जर शत्रू आलाय तर इकडनं इकडनं बाण किंवा आपले बंदुकीच्या गोळ्या इकडनं मारण्यासाठी या बुरुजावरनं जागा आहे. ही अशा हे खाचे बघू शकता, इकडनं डायरेक्ट खाली शत्रू असेल तर इकडनं खाली शत्रूवरती गोळ्या किंवा बाण चालवायला इथनं जागा करून ठेवलेली आहे.
तिकडे कुत्र्याबरोबर कुठे चाललंय?
हे आम्ही कुत्र्याबरोबर कुठे चाललाय? आता आपण या दरवाजातून खाली आलोय, जी आहे इथून बघू शकता वरती, जे की आहे या बुरुजाची दुहेरी तटबंदी. म्हणजे जरी खालून तोफांचा मारा केला तर पहिले इकडे होईल, पण या बुरुजाला काही होणार नाही. बघू शकता किती उंच हा बुरुज आहे इकडे. आणि ही आहे या बुरुजाची दुहेरी तटबंदी. तर उतरून आपण आलेलो आहे खाली. जाताना आपण वरतून गेलेलो आणि इकडे बुरुजाजवळ उतर उतरलेलो, कारण की आपण पहिलं त्या सर्वात उंचावरील बुरुजावर गेलेलो. आणि आता आपण इकडनं तटबंदीवरनं चालत चालत पुढे जातोय, त्या जेणेकरून आपल्याला वरती चढायची पुन्हा गरज नाही लागणार. इकडनं पण वाट आहे सरळ जायला आणि तिथनं आपण खाली उतरू. त्या तटबंदीवरनं आपण इकडनं आलो आता, आणि इकडनं आपल्याला जाता जाता इथे एक इथे सुद्धा एक दो हे दिसतंय दरवाजा खाली छोटासा. तर ही चोरवाट असू शकते किल्ल्याची, बघू शकता छोटासा किल्ला आहे. आणि इकडनं बाहेर गेलं
अजून पण आहे रे
बाहेर गेलं की एक वाट दिसते इथे पुढे जाण्यासाठी,
असणार तिथे काय ते असणार.
पण आता इकडे उतरण्यासाठी काय दिसत नाही.
मला वाटतं पाण्याचा टाका असेल,
तर बऱ्याचशा किल्ल्या आपल्या किल्ल्यावरच्या चोरवाटा अशा नष्ट झालेल्या आहेत, त्यामुळे ही पण ही पण त्यापैकीच असावी.
बघून या का
आता कुठे जाणार? तिथे तिथे संपणार दिसते तिथपर्यंत. बघ तटबंदी दिसते तिथे थोडी, हां, पण पुढे कुठे जाणार?
तिथे दिसतोय कुठं आहे, तिथे झाडाच्या खालून दिसतोय काहीतरी पुढे. तेच तिथे तिथपर्यंत काय बघायचं आहे.
पुढे संभाजी महाराज जिवंत असेपर्यंत म्हणजे सन सोळाशे एकोणनव्वदपर्यंत हे सर्व किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते. यानंतर सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना हा किल्ला दिला. सन सतराशे तीसमध्ये हा किल्ला पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आला. सतराशे शहात्तरमध्ये सदाशिवराव भाऊचा तोतया संपूर्ण कोकण प्रांत काबीज करीत बोरघाटपर्यंत पोहोचला. त्याने राजमाची किल्ला घेतला. यानंतर तोतयाचे वर्चस्व वाढले, मात्र पेशव्यांनी त्याच्यावर हल्ला करून राजमाची किल्ला आणि आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. पुढे अठराशे अठरामध्ये किल्ला इंग्रजांकडे गेला. आता आपल्याला मित्रांनो या गडावरचं सर्वात मोठं टाका दिसलेलं आहे. किती मोठं टाका आहे बघू शकता. संपूर्ण एखाद्या तलावासारखं वाटतंय. तर गडावरती पाण्याची कमतरता तर नव्हती त्या काळी. पाणी बघू शकता किती क्लिअर आहे. आणि या साईडला पूर्ण अशी दरी आहे आणि तटबंदीवरनं आपण गडाच्या चालतोय. तर मगाशी जाताना आपण दाखवलेली तुम्हाला ही रूम. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. बघू शकता इकडे पूर्ण कातळात कोरलेली रूम आहे.
भरपूर मोठे आहे रे.
धान्याचे कोठार आहे का?
हां, हे धान्य कुठं आहे का बाबा? तर इथे बाबा आहे, ते काकडी लिंबू सरबत वगैरे विकतात. तर इथे तुम्ही येत असाल तर काकडी लिंबू सरबतची सोय होईल तुमची. दोन रूम आहेत इथे
धान्याचे कोठार
आणि खूप मोठे मोठे, इथं त्याच्यापेक्षा मोठे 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 धान्याचे कोठार आहेत आणि एकदम प्रॉपर तेव्हाच्या काळात जसे होते तसेच आहेत.
कसं केलं नाही ना.
आता मित्रांनो हा वरती बघू शकता श्रीवर्धन बालेकिल्ला, हा उतरून आपण खाली आलेलो आहे भैरवाच्या मंदिराजवळ, हे इथे आहे. आणि इकडनंच पाठीमागून आपल्या मनोरंजन किल्ल्यावरती जायसाठी वाट आहे, पण आता वाजलेत बघू शकता साडेतीन वाजून गेले. तर आपल्याला आता घरी जायला सुद्धा निघायचं आहे. वरती गेलो तर आपल्याला जवळपास वरती किल्ला फिरण्यासाठी जवळजवळ पाच तरी वाजतील. तर त्यामुळे उतरायला परत मग तिकडनं आपल्याला येताना आपण बघितलंच की गाडी पूर्ण चिखलातून पण पुन्हा एकदा बाहेरसुद्धा काढायची आहे, तर तिकडे एक दीड तास जाईल आपला. त्यामुळे आपण मनोरंजनवरती नाही जाते, तिकडे पुन्हा कधीतरी येऊ. आणि आता आपण गड खाली उतरायला घेतलेला आहे. राजमाची किल्ल्यावरील श्रीवर्धन बालेकिल्लाच पाहून झाला आहे, तर मनोरंजनसाठी आपण पुन्हा एकदा येऊ इकडे. आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन किल्ल्यावरती.
जय शिवराय.